आपण शामरावनगरच्या जहेर मूल्यामध्ये लाईटच्या विषयाच्या संदर्भात आलो होतो, पण अचानक ह्या ठिकाणच्या स्त्रियांनी मला बघून यांच्या घरची ही पाण्याची भांडी वगैरे बाहेर आणलेली आहेत आणि हे आणलेले आहेत आणि का आणलेत त्याचा आपण त्यांना विचारणा करणार आहोत. त्यांची इच्छा आहे की भाऊ आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे असं त्यांनी म्हणले, म्हणून ऑन कॅमेरा मी त्यांच्याशी आता बोलणार आहे. भाभी, काय अडचण आहे तुमची?
पाणीच येत नाही, तीन तीन चार चार दिवस पाणी नाही सर. आम्हाला काय करणार आम्ही सांगा. विकत जर पाणी मागितलं तर अजून पाणी ना पत्ता नाही आहे. चार दिवस झालं विकत पाणी मिळत नाही.
बर,
मग आता फुकट तर तुम्ही काय देणार आम्हाला पाणी सांगा?
फुकट देणार की देणार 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 मी सांगतो मी सांगतो.
कधी देणार? चार दिवसानंतर. हां, इथली मुलं बाळं सगळी असं नुसतं सकाळपासून आम्ही बसलोय, पाणी येईल पाणी म्हणून, तर पाणी अजिबातच नाही.
ठीक आहे ठीक आहे. हे मुलगा बोलू शकतो का? हे बाळ, तुझं नाव? नाही. बघा बाळ, तुझं नाव सांग ना.
बिलाल.
हां, बिलाल, तू बिन पाण्याचं राहू शकतोस का?
बिलाल.
नाही. बघा, मी या लहान मुलाला विचारलं बिन पाण्याचं तू राहू शकतोस का, तो नाही म्हणला. मी महानगरपालिकेच्या वॉटर विभागाला विचारतो, तुम्ही बिन पाण्याचं राहू शकाल का? तुमच्या घरामध्ये बिन पाण्याचं तुमच्या घरातले काढू शकतील का? हे गोरगरीब लोक आहेत, ही जनता गोरगरीब आहे. या गोरगरीब जनतेला कोण विचारतं नाही का? अरे त्यांना पाणी विकत सुद्धा मिळत नाही म्हणून मग करोडो रुपयाचे टेंडर कोणासाठी काढलेत, टँकर कोणासाठी घेतलेत? नव्वद नव्वद लाख रुपयाचं वाहन भाड्यानं घेण्याचं टेंडर काढता तुम्ही, म्हणजे सगळं कागदावरच आहे का हे? हे कागदावर जर चालत असेल तर हे जास्त काळ टिकणार नाही. रोज एक नवीन विषयाच्या मार्फत मी तुम्हाला इशारा देतो, वॉटरवर्क्स विभागानं या लोकांना या जाहीर मूल्यामध्ये पाण्याची गरज आहे. वॉटरवर्क्सचे कार्यकारी अभियंता कुर्णे साहेब आणि त्यांचे कोण खालची त्यांच्या सिस्टममध्ये असणाऱ्या अधिकाऱ्यांना मी विनंती करतोय की जाहीर मूल्यामध्ये पाणी हे पोचलंच पाहिजे आणि जर का तुमचे पाईपलाईनद्वारे पाणी येत नसेल तर टँकरना पाणी पुरवठा तुम्हाला करावाच लागेल आणि करणार नसेल तर त्याचा जाब विचारायला मी Sachinbhau Kadam वॉटरवर्क्समध्ये येणार आणि त्यावेळेला मी जे आंदोलन करेल ते तुम्हाला महागात पडेल आणि याचा विचार तुम्ही करावा आणि ताबडतोब यांना पाण्याची व्यवस्था करा, अशी मी रोज एक नवीन विषयाच्या मार्फत हात जोडून विनंती करत आहे. तुम्ही मला साथ देणार का? वेळ पडली तर वॉटरवर्क्समध्ये मोर्चाला येणार का? येणार. बघा, वेळ पडली तर या भागातल्या लहान मुलासकट, बायकासकट, भांड्यासकट मी घागर मोर्चा तुमच्या वॉटरवर्क्सवर काढीन आणि ती काढायची वेळ आणू नका, एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद.